पोरं ग्रॅज्युएट आहेत ना. आता मग आमचा वसमतचा तालुका अध्यक्ष आला पहिलवान, कुठे गेला तो? ती काय तो बीए करतोय, अजून नोकरी नाही त्याला.
लोकांना हे सांगणं की बघा, आमचा तालुका अध्यक्ष आहे, तो बीए झालेला आणि त्याला अजून नोकरी नाही. आता तो तालुक्याचेच काम करत बसला, त्याला शाळेत लक्ष द्यायला कधी वेळ मिळणार आहे? असो, ते सोडा. परंतु बीए आणि एमए केल्याने, केवळ बीए केल्याने नोकरी लागते का? तर नाही. उच्च दर्जाचं चांगल्या इन्स्टिट्यूशनमधून क्वालिटी एज्युकेशन घेतल्याने नोकरी लागते. आणि नोकरी ही इन्फॉर्मेशन ॲक्सेस, तुम्हाला माहितीचा प्रचार प्रसार तुमच्यामध्ये पाहिजे, कौशल्यांचा विकास तुमच्यामध्ये पाहिजे, लँग्वेज आजच्या काळात तुम्हाला आली पाहिजे, तुमचं पर्सनॅलिटी स्किल चांगलं पाहिजे, कम्युनिकेशन स्किल चांगलं पाहिजे, मोठमोठ्या इन्स्टिट्यूशनमध्ये तुमचं नेटवर्क असलं पाहिजे. हे सगळं जे आहे याच्यामुळं, हे जर नसेल तर याच्यामुळं मुलांना नोकऱ्या लागत नाहीत, याच्यामुळं मुलांना संधी मिळत नाहीत. दुसरा प्रश्न आहे की तो तुमचा तालुका अध्यक्ष आहे आणि त्याला नोकरी जर तुम्ही लावून दिली नसेल आतापर्यंत, तर मग तुम्ही काय करताय?
भरपूर आहे की मागे शिकलेली, पण नोकरी मिळणार, करायचं काय? आरक्षण नाही ना आम्हाला मिळत. इतर भाव खाऊन बसायला लागले ना.
पुन्हा पुन्हा सांगतो सर, शिक्षण केवळ नव्हे तर मोठ्या चांगल्या इन्स्टिट्यूशनमधून शिक्षण घेणं महत्वाचं आहे. आणि तुम्हाला आरक्षण नाही असं कोण म्हणलं? तुम्हाला आहे की शेड्यूल कास्टचं आरक्षण? मी पण मातंग समाजातलाच आहे की आपल्याला आहे की शेड्यूल कास्टचं आरक्षण, परंतु ते शेड्यूल कास्टचं आरक्षण ॲक्सेस करण्यासाठी तरी पोरं शिकले पाहिजे तिथपर्यंत. बरं, जी लोक शिकलेले आहेत त्यांना विचारा जाऊन, त्यांना नोकरी का नाही? नोकरी याच्यामुळे नाही की त्यांची नोकरी दुसऱ्या कोणी घेतली. बरं, सरकारी नोकऱ्यांची गोष्ट करताय, प्रायव्हेट सेक्टर एवढ्या प्रमाणात वाढलंय. स्वातंत्र्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात प्रायव्हेट सेक्टर वाढल्यामुळे पब्लिक सेक्टर श्रिंक झालंय आणि त्याच्यामुळे नोकऱ्याच पब्लिक सेक्टरमध्ये नाही. तर तुमच्या नोकऱ्या मोठ्या भावांना नाही सरकारनं खाल्ल्या. त्या सरकारला प्रश्न विचारला पाहिजे की पब्लिक सेक्टर का वाढत नाहीये? आरक्षणाचा मोठा जो मोठी भाकरी आहे ती छोटी छोटी होत चालली, त्याच्यावरती कधी बोलणार तुम्ही?